महाराष्ट्र शासनाने बेरोजगार तरुणांसाठी मुख्यमंत्री युवा कार्य शिक्षण योजना सुरू केली आहे. या योजनेच्या माध्यमातून राज्यातील सुशिक्षित बेरोजगार तरुणांना मोफत कौशल्य प्रशिक्षण दिले जाणार आहे. याशिवाय त्यांना दरमहा आर्थिक मदतीचा लाभही दिला जाणार आहे. त्यामुळे त्यांना सहज रोजगार मिळू शकेल. राज्यातील जे तरुण सुशिक्षित असूनही बेरोजगार आहेत आणि ज्यांची आर्थिक परिस्थिती चांगली नाही अशा सर्व युवकांना मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेचा लाभ घेता येईल. जर तुम्ही महाराष्ट्र राज्याचे रहिवासी असाल आणि या योजनेचा लाभ मिळवण्यासाठी अर्ज करू इच्छित असाल तर तुम्हाला हा व्हिडिओ शेवटपर्यंत काळजीपूर्वक बघावा लागेल, कारण आज या व्हिडिओद्वारे आम्ही तुम्हाला मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना 2024 शी संबंधित संपूर्ण माहिती देऊ, जेणेकरून तुम्ही या योजनेचा लाभ घेण्यासाठी सहज अर्ज करू शकता. चला तर मग जाणून घेऊया मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेबद्दल. महाराष्ट्र शासनाने बेरोजगार तरुणांसाठी मुख्यमंत्री युवा कार्य शिक्षण योजना सुरू केली आहे. या योजनेच्या माध्यमातून राज्यातील सुशिक्षित बेरोजगार तरुणांना मोफत कौशल्य प्रशिक्षण दिले जाणार आहे. याशिवाय त्यांना दरमहा आर्थिक मदतीचा लाभही दिला जाणार आहे. त्यामुळे त्यांना सहज रोजगार मिळू शकेल. राज्यातील जे तरुण सुशिक्षित असूनही बेरोजगार आहेत आणि ज्यांची आर्थिक परिस्थिती चांगली नाही अशा सर्व युवकांना मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेचा लाभ घेता येईल. मुख्यमंत्री युवा कार्य शिक्षण योजना 2024 काय आहे? कौशल्य, रोजगार, उद्योजकता आणि नवोपक्रम विभाग आणि मुख्यमंत्री जनकल्याण सेलतर्फे राज्यातील सुशिक्षित बेरोजगार तरुणांसाठी मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना सुरू करण्यात आली आहे. या योजनेद्वारे राज्यातील 18 ते 35 वयोगटातील सुशिक्षित बेरोजगार युवकांना मोफत कौशल्य प्रशिक्षणाचा लाभ दिला जाणार आहे. युवकांना रोजगारासाठी मोफत कौशल्य प्रशिक्षणासोबतच 6,000 ते 10,000 रुपयांपर्यंतची आर्थिक मदत दिली जाईल. शासनाने दिलेली ही रक्कम लाभार्थ्याला त्याच्या शैक्षणिक पात्रतेनुसार दिली जाईल. उदाहरणार्थ, प्रशिक्षणादरम्यान इयत्ता 12वीच्या विद्यार्थ्यांना 6,000 रुपये, डिप्लोमाधारकांना 8,000 रुपये आणि पदवीधर, पदव्युत्तर पदवीधर विद्यार्थ्यांना दरमहा रुपये 10,000 दिले जातील. मुख्यमंत्री युवा कार्य शिक्षण योजनेंतर्गत अर्ज करण्यासाठी अर्जदार हा मूळचा महाराष्ट्र राज्यातील असणे आवश्यक आहे. अर्जदाराचे वय 18 ते 35 वर्षे दरम्यान असावे. राज्यातील बेरोजगार तरुण विद्यार्थी या योजनेसाठी पात्र असतील. शैक्षणिक पात्रता 12वी पास, डिप्लोमा आणि ग्रॅज्युएशन, पोस्ट ग्रॅज्युएशन असावी.
आवश्यक कागदपत्रे: आधार कार्ड, पत्त्याचा पुरावा, जात प्रमाणपत्र, जन्म प्रमाणपत्र, पॅन कार्ड, शैक्षणिक पात्रता प्रमाणपत्र, mobile number, email ID, passport आकाराचे छायाचित्र, बँक खाते पासबुक. CMYKPY योजनेसाठी ऑनलाईन अर्ज करण्यासाठी तुम्ही खालील पायऱ्यांद्वारे स्वतःची नोंदणी करू शकता. मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेसाठी अर्ज कसा करायचा ते येथे पहा. सर्वप्रथम तुम्हाला योजनेच्या अधिकृत वेबसाईट www.mahaswayam.gov.in वर जावे लागेल. आता यानंतर तुम्हाला होम पेजवर दोन पर्याय असतील. तुम्हाला उमेदवार नोंदणी वर क्लिक करावे लागेल. मुख्यमंत्री युवा कार्य शिक्षण योजना ऑनलाईन नोंदणी, मुख्यमंत्री युवा कार्य शिक्षण योजना ऑनलाईन नोंदणी. आता येथे कॅन्डिडेट रजिस्ट्रेशनवर क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर एक नवीन पेज उघडेल. हा नोंदणी फॉर्म असेल जो असा दिसेल. मुख्यमंत्री युवा कार्य शिक्षण योजना ऑनलाईन नोंदणी, मुख्यमंत्री युवा कार्य शिक्षण योजना ऑनलाईन नोंदणी. आता सर्वप्रथम तुम्हाला तुमचा तपशील या फॉर्ममध्ये टाईप करावा लागेल. तुमचे नाव, नंतर आडनाव टाईप करा. मोबाईल नंबर, जन्मतारीख, आधार क्रमांक हे तपशील टाईप करा आणि पुढे जाण्यासाठी पुढील चरणावर क्लिक करा. आता यानंतर एक अर्ज उघडेल जो असा असेल. मुख्यमंत्री युवा कार्य शिक्षण योजना ऑनलाईन नोंदणी, मुख्यमंत्री युवा कार्य शिक्षण योजना ऑनलाईन नोंदणी. आता या अर्जामध्ये ईमेल, धर्म, जात, पत्ता इत्यादी आवश्यक तपशील भरा. यानंतर तुम्हाला तुमचे मूळ रहिवासी प्रमाणपत्र अपलोड करावे लागेल. यानंतर बँक तपशील टाईप करा आणि रद्द केलेला चेक अपलोड करा. त्यानंतर पुढील पर्यायामध्ये शैक्षणिक माहितीमध्ये पात्रता तपशील टाईप करावा लागेल. पात्रता टाईप केल्यानंतर मार्कशीटप्रमाणे तुमचे शैक्षणिक प्रमाणपत्र अपलोड करा. या प्रकारानंतर इतर माहिती तपशील. आता यानंतर शेवटी सबमिट बटणावर क्लिक करा. तुमचा अर्ज सबमिट केला जाईल. अशा प्रकारे तुम्ही तुमची ऑनलाईन नोंदणी करू शकता. अशाच नवीन माहितीसाठी आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.